वकील संघ वसमत यांच्या विद्यमानं येथील जिल्हा परिषद प्रशाला आणि बहिर्जी महाविद्यालयाच्या मैदानावर शनिवार दिनांक सत्तावीस आणि रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी असे दोन दिवसीय क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वसमत, औंढा, हिंगोली, वाशिम, परभणी, नांदेड, भोकर, कळमनुरी येथील न्यायालयीन कर्मचारी, अधिकारी आणि वकिलांचे एकूण सोळा संघाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी वसमत न्यायालयीन कर्मचाऱ्यांविरुद्ध वसमत वकील संघ आणि वाशिम न्यायालयीन कर्मचारी विरुद्ध नांदेड न्यायालयीन कर्मचारी अशी लढत झाली. यामध्ये वाशिम न्यायालयीन कर्मचारी आणि वसमत वकील संघ यांच्यामध्ये अंतिम लढत झाली. वाशिम संघाने सुरुवातीला फलंदाजी स्वीकारून पंचाहत्तर धावांचे लक्ष्य दिले. वसमत वकील संघाच्या खेळाडूंनी हे लक्ष्य आठ विकेटवर राखून वाशिम कर्मचारी संघावर दणदणीत विजय मिळवला आहे. अंतिम सामन्यानंतर बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी वसमत जिल्हा सत्र न्यायाधीश जयंत राजे, न्यायाधीश आर आर हस्तेकर, न्यायाधीश आरदवाड साहेब, न्यायाधीश लुंगे साहेब, न्यायाधीश भोसले साहेब तसेच ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, वकील संघाचे अध्यक्ष सचिन जोशी, उपाध्यक्ष चिंतामणी देशमुख, सचिव किरण कट्टेकर, वकील संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी बॅट्समन आणि बेस्ट क्षेत्ररक्षणचे पारितोषिक वाशिम कर्मचारी संघाचे अंकुश गोरे यांना देण्यात आले. वसमत वकील संघाचे गोविंद ठाकूर यांना बेस्ट बॉलर तर मोहम्मद कामरान यांना बेस्ट कीपर असे पारितोषिक देण्यात आले. Man of the series Vasmat वकील संघाचे तरुण खेळाडू शेख अय्याज ठरले आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वकील संघाने ॲडव्होकेट प्रीमियर लीग दोन हजार ॲडव्होकेट प्रीमियर लीग आयोजित केले होते. त्यामध्ये एकूण सोळा टीमांनी सहभाग घेतला होता आणि सोळा टीमांमध्ये वाशिम आणि वसमत वकील संघ वा वाशिम स्टाफ व वसमत वकील संघ यांच्यामध्ये अंत्य अत्यंत चुरशीचा सामना झाला आणि त्यामध्ये व वसमत व वकील संघ हा विजयी झाला.
ॲडव्होकेट प्रीमियर लीग सीझन दोन या याच्यामध्ये एकूण वसमतमध्ये सोळा टीम सहभागी झाले होते. त्यामध्ये दोन दिवसाचे सामने खेळण्यात आले. आज रोजी अंतिम सामना जे आहे वाशिम स्टाफ विरुद्ध वकील संघ बी टीममध्ये झाला. अंतिम सामन्यामध्ये वकील संघ वसमत बीची टीम जिंक जिंकलेली आहे आणि त्यांनी जे आहे याच्यामध्ये पारितोषिक मिळवलेलं आहे पहिला. आणि आणि मुख्य जे मॅचेस आहे जिल्हा परिषद ग्राउंड आणि बहिर्जी ग्राउंड बहिर्जी स्मारक ग्राउंडवर झालेले आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.